I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up and make a statement. Everything I do, so instinctive and so passionate.
यावर्षी आम्ही कोरोनामुळं जास्त मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केलेला नाही आहे. आमच्या मंडळाची स्थापना अठराशे त्र्याण्णव साली झालेली आहे. एकशे अठ्ठावीसव्या वर्ष आहे. गणपतीची मूर्ती हे डॉक्टर दोनफळे म्हणून आहेत, कागदाच्या लागण्यापासून तयार केलेली मूर्ती आहे. सामाजिक कार्यक्रमात हिरिरीने भाग घेत असतं. करोना निधीमध्ये काही लोकांना आम्ही धान्याचे किट वाटप केलेलं आहे. तसेच मुख्यमंत्री निधीला सव्वा लाखाची देणगी दिलेली आहे. महाड आता पूर आला होता तर महाडमध्ये जवळ अडीच लाख रुपयाचं आम्ही धान्य वाटप केलेलं आहे.
मंडळाला कमीत कमी एकशे अठ्ठावीस वर्ष झालेली आहेत आणि मंडळ सामाजिक कार्य जवळजवळ जसं मंडळामध्ये आता सर्व आहेत विश्वस्त, त्यांनी पूर्णपणे सामाजिक कार्याचा त्यांनी एक आदर्श घ्यायला ठरवलं की आम्ही हे करणारच. आणि आत्ताप्रमाणे आम्ही आत्ता या कोरोना काळात आत्ता लहान जे मुलं ज्यांना मुलांना पैसे नाही आहेत, शिक्षणाची आवड आहे, पण त्या अशा लोकांना आम्ही पाच चॅरिटी कमिशनर तर्फे पाच चेक आम्ही एक एक लाखाचे सुपूर्द केलेले आहेत. आणि त्या त्यानुसार आणि मुख्यमंत्री सहायता निधीला आम्ही पूरग्रस्त निधीचा बी चेक दिलेला आहे. त्या आणि अंधशाळेला असे आम्ही का कायम सामाजिक कार्यक्रम आम्ही इथे राबवत राहतो.
नमस्कार. गणेश पेठ पांगुळ आळी गणपती ट्रस्टतर्फे सकाळ रिलीफ फंडला सव्वा लाखाची निधी देण्यात आलेली आहे. तसेच गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय आर्थिक मदत म्हणून फी देण्यात आली, शाळेची फी भरण्यात आलेली आहे. तसेच नवरात्र उत्सव वगैरे असे सर्व उत्सव आपण मंडळातर्फे राबवत असतो. त्यातून आपण रक्तदान शिबिर वगैरे असे सामाजिक कार्य आपण करत असतो.
गणेश पेठ पांगुळ आळी सार्वजनिक गणपती ट्रस्ट हे अठराशे त्र्याण्णव साली स्थापन झालेला गणपती आहे. त्याचं रजिस्ट्रेशन क्रमांक ए पंचवीस आहे.
लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या हस्ते गणपतीची स्थापना केलेली आहे. गणपतीची इस्टेट एकशे ऐंशी गणेशपेठ, एकशे ब्याऐंशी गणेशपेठ, एकशे सत्त्याऐंशी गणेशपेठ अशी गणपतीची स्थावर मालमत्ता आहे. गणपती साधारण वीस किलो सोनं, वीस किलो चांदी आणि एकशे चौ एकशे सव्वीस तोळे सोने आपण आत्तापर्यंत गणपतीसाठी केलेलं आहे. गणपतीची आख्यायिका खूप चांगली आहे. जो पण गण गणपतीचे भक्त होतो तो गणपतीला म्हणजे त्याचा उन्नती होती. अशा प्रकारे गणपतीची स्थापना झालेली असून गणपतीला आत्तापर्यंत आपण कोविडच्या काळामध्ये बरंच गोर गरीब जनतेला, विद्यार्थ्यांना गणपतीकडनं आपण मदत केलेली आहे. मी गणेशपेठ पांगुळ आळी सार्वजनिक गण गणपती ट्रस्टकडून प्रत्येक नागरिकाला हे असं आवाहन करू इच्छितो की प्रत्येकाने गणेश विसर्जनाच्या दिवशी फिरत्या हौदामध्ये गणपतीचं विसर्जन करावं, मास्कचा वापर करावा, हात सॅनिटायझरने स्वच्छ धुवावेत. ही मी मंडळाकडनं, ट्रस्टकडनं खास करून विशेष प्रत्येक नागरिकांना आवाहन करतो की या सगळ्यांचं पालन करून प्रत्येकाने प्रत्येकाच्या स्वतःच्या शरीराची काळजी घ्यावी की जेणेकरून समाजामध्ये किंवा आपल्याला कुठल्याही प्रकारचे कोविडची दुखापत होऊ नये या दृष्टीने प्रत्येकाने काळजी घेण्यात यावी.